माझी प्यारी गो प्यारी गो महबूबा, माझे दिलाचे प्रेम.
तुम्हाला फोटोमध्ये यायचं आहे माझ्या, तर उजेडात पण काढूया. इथं पण छान येतं. मी कशी केस खाली सगळा सन्नाटा असतं.
बी वन मध्येच ना.
आम्ही सगळे जेवतो आता हास्य जत्रा बघत. माझी जाऊ, दीर, रोहन आणि सासूबाई माझ्या. सोलकढी केली आहे मी, मुगाची उसळ, पालेभाजी, चपाती, कोशिंबीर, भात, भाकरी आहे, भाकरी पण आहे, चपाती पण आहे. रोहनला चपाती होती. वांग्याचं भरीत आहे, तळलेली मिरची आहे आणि कांद्याच्या पत्तीची कोशिंबीरसुद्धा केलेली. मी सगळेजण आहेत म्हणून केलेलं असं छान जेवण. आणि आम्ही रात्री जेवलो गॅलरीमध्ये. दिवाळीमधला व्हिडिओ आहे हा, भरपूर व्हिडिओ आहे त्यामुळं हळूहळू टाकते मी, तसं काही नाही, लाईक करा. आम्ही जेवतो आता लाल माठाची भाजी आहे, पालेभाजी, आणि नंतर आम्ही खाणार आहे कोल्हापूरचा आईस्क्रीम. म्हणजे कोल्हापूरवरून इथे येते राज मंदिरचं नॅचरल आईस्क्रीम.
आई येतच नाही.
अहो मी व्हिडिओ करायली आहे,
नंतर क्रॉप करूया.
तुम्ही पुढं वाका की जरा फोटो. अहो पुढं
नुसतं असं हे कर, तू नको पुढे हो ग.
मान जराशी. हां हां, कोल्हापूरचं आईस्क्रीम आहे आमच्या राज मंदिरचं.
आमच्या पण नाही, आमच्या सासूबाईंना जरा बरं नव्हतं म्हणून त्यांनी काय खाल्लं नाही.
तिखट पावडर आणि हम्म.
चांगलं आहे.
त्यातलं काढून घ्यायचं फोटोसाठी.
खोकं काढतो.
पेरू आईस्क्रीम आणि कसलं पान आईस्क्रीम. ह्याच्यात मस्त गुलकंद पण. शिल्पा तेथून गेले बडोद्याला आणि आम्ही निघालो कोल्हापूरला. आमचं सारखं फेरी असती, तर आता निघालो आम्ही सकाळी आवरून सगळं घरातलं, दिवाळीचं, लक्ष्मीपूजनची पूजा त्यांचं सगळे करून. शिवाई बस मिळाली आणि घरी पोचलो तर मम्मीनं केलेलं छान कोबीची भाजी, चपाती, आमटी कोल्हापुरी आणि ते पण मम्मीच्या हातचं. आणि आम्ही परत लगेच जेवून आवरून निघालो आहे बाहेर गावात माधवा रोडवर. रोहन, मी आणि पप्पा पण आहेत. पप्पांचं काम होतं तर आलेले तिथं रिक्षातून आमच्याबरोबर. आम्ही जाणार आहे फिरायला आणि रात्री जाणार आहे आम्ही जेवायला कोल्हापुरी तांबडा पांढरा प्यायला. तिथं करायला.
व्हिडिओ करूया. साडेआठ वाजले तरी किती गर्दी आहे ना देवळात, लाईन आहे. साडेआठ आहे तरी गर्दी.
मावशीकडं जाऊन आलो. सकाळी आम्ही देवळात जाऊन आलेलो आत मुखदर्शन घेऊन, गर्दी होती भरपूर. आता रात्री साडेआठ वाजले आहेत, शिवाजी पेठमध्ये आम्ही आणि इथून जाणार आहे आता जेवायला. जाताना हे फुटबॉलचं दिसलं, सगळे कोल्हापुरातले जे मंडळ आहेत तालीम मंडळ, ते फुटबॉलचे छोटे मुलं मॅच खेळत होते. फुटबॉल जास्त चालते इथं कोल्हापूरमध्ये. ते सगळेजण छान पोस्टर केलेलं. मी याचा शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आणि रील पण टाकलेली, त्याचा थोडासा व्हिडिओ केला मी. मस्त सगळ्यांनी टी शर्ट घातलेले आणि हे कोल्हापुरातलं लायटिंग सगळीकडं दिवाळीतले मस्त वाटत होते सगळे आकाशकंदील, जुन्या आठवणी आधीचे आठवले सगळ्यांचे जुने घरं आणि आकाशकंदील छोटे छोटे सगळ्यांच्या दारात रांगोळे.
छान वाटतं गॅलरीवर, गॅलरीवाले छान वाटतं. जेवण मासा फ्री. आम्ही आता जेवायला आलो शिवाजी पेठ, साकोली कॉर्नर, माणिक. भरपूर हॉटेल आहेत. तांबडा पांढरा रस्सा, चुलीवरचं जेवण, प्रत्येक थाळीस मासा फ्री. हात काढणार एक सेकंद.
मी घेतली आहे चिकन फ्राय थाळी आणि रोहननं घेतली आहे मटन फ्राय थाळी. मला चिकन जास्त आवडतं, रोहनला मटन जास्त आवडतं आणि मटन कोल्हापुरात छान मिळतं, त्यामुळं तिकडं गेलं की रोहनला तर मटन मटनच खातो म्हणजे आम्ही. त्यामध्ये तांबडा पांढरा रस्सा, खिमा, अंडा करी, चपाती, भात, जिरा राईस होता आणि इंद्रायणी भात पण होता. झालं आहे आमचं जेवण. आता जाताना आम्ही पान घेतलेलं खायला, नॉनव्हेज खाल्लं म्हणून असंच कधीतरी. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही गेलो पिक्चरला भूलभुलैया बघायला. निशिता, मी, मावशी, म्हणजे म्हणजे माझ्या मावस बहिणी शिप्रा, निशिता मावशी.
नहीं मेरे अंदर की आग को.
पिक्चर संपला साडेसहा वाजता. मग तिथूनच रिलायन्स मॉल जवळ आहे म्हणून आम्ही तिथं गेलो लक्ष्मीपुरीमध्ये मॉल बघायला. बरेच दिवसांनी गेलो असंच फेरी. मग थोडे फोटो काढले आणि आलो घरी.
भूलभुलैया तीन. अरे मी एवढी छान कशी दिसायली ना, ग्लो आहे.
दिवाळीत सगळे सासरचे होते, सासरच्यांबरोबर दिवाळी. आणि दिवाळी झाल्यानंतर आता गेलो माहेरी, माहेरच्यांबरोबर थोडे दिवस, तीन चार दिवसच, जास्त नाही. मावश्या, मम्मी पप्पा, मावस बहिणी, मा सगळेजण भेटले.
रिलायन्स मॉल तुला यायचं का? रिलायन्स. थंडी थंडी.
आता आहे दुसरा दिवस. आम्ही आलो सिंगम बघायला. काल बघितला भूलभुलैया आणि आता दुसरी मावशी, मम्मी पप्पा आणि मी आलो सिंगम बघायला, सिंगम अगेन बघायला. ऑनलाईन तिकीट काढलेले. काल निशिता तर नव्हत्या, आज निशिता तर नाही आलेल्या. मम्मी पप्पा बरोबर त्यांना भूलभुलैया नव्हता बघायचा. मावशी, मम्मी पप्पा तर एरवी कधी जास्त जात नाहीत. मी गेले की म्हणजे मी गेले की आम्ही जात असतो असं पिक्चरला आणि फिरायला.
अरे का मालवा रोडचा जरा व्हिडिओ करूया थोडासा. आता हिला व्हिडिओ द्यायला आवडायला लागला वाटतं स्वतःहून नुसती. आधी गजरे गजरे पायावर पाय दिला. मानवा रोडवर फिरायला आलोय. ग्लो आलाय. ते सगळे रील येतात ना आता ग्लोवाल्या झाले. हा. पाणी मंडपातली भवानी मंडप कुंकू कुणी असं लावलंय का? होय.
संध्याकाळी आम्ही फिरायला गेलेलो तेव्हा पाणीपुरी खाल्ली भवानी मंडपमध्ये, महालक्ष्मी मंदिरच्या जवळ. पाणीपुरी नेहमी खाते मी इथं आल्यावर. वडापाव, पाणीपुरी, मिसळ, कटवडा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बाकीचे व्हिडिओ पण बघा. आणि मी आता शॉर्ट व्हिडिओ टाकते आहे रोज, ते पण बघा.